तुम्ही जर नेहमीच रव्याचा शिरा, आट्याचा शिरा किंवा मुगाचा शिरा जर खाऊन बोर झाला असाल तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशा शिऱ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी नवीन असा हा शिऱ्याचा प्रकार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे मक्याचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे मक्याचे पीठ वापरलेले आहेत, रेडीमेड पीठ. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर वापरायचं नाही आहे. इथे आपल्याला जे रेडीमेड मक्याचं पीठ मिळतं ते वापरायचं आहे. तुम्ही दळूनसुद्धा आणू शकता. तर हे मक्याचं पीठ मी इथे एक वाटी वापरलेलं आहे. एक वाटी पिठासाठी मी इथे पाव वाटी तूप वापरलेलं आहे. फार कमी तुपात आणि झटपट बनणारा असा हा शिऱ्याचा प्रकार आहे आणि तेवढ्याच चवीला सुद्धा खूप मस्त आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी खात असाल तर मी खात्रीने सांगते की हा शिरा तुम्हाला नक्की आवडेल. हे मक्याचे पीठ आहे, हे आपल्याला तुपावर अगदी मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहे. आपलं बेसन पीठ जसं तुपावर भाजताना तूप सोडत जातं तसं तसंच हा मक्याचं पीठ जे आहे हे जसं जसं शिजत होईल तसं तसं ते तूप जे आहे त्यातून रिलीज होत जाईल आणि असं खमंग भाजून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम ही कुठेही आपल्याला हाय करायची नाही आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे पीठ अगदी भाजून घ्यायचं आहे. मस्त लालसर होईपर्यंत, खमंग सुवास येईपर्यंत हे पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. हळूहळू माझे जे आहे इथे पिठाचा रंग इथे बदलत चालला आहे आणि थोडं त्यातून तूपसुद्धा रिलीज झालेलं आहे. एक वाटी पिठासाठी इथे आपल्याला तीन वाट्या पाण्याचं प्रमाण आहे. आज पण मी हा शिरा गुळाचे बनवणार असल्यामुळे दूध आणि गूळ हे एकत्र गरम केलेलं नाही आहे, कारण त्यामुळे दूध हे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी दोन वाटी दूध जे आहे ते ऑलरेडी इथे गरम करून घेतलं होतं आणि सुरुवातीला मी इथे दोन वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. आणि इथे गूळ जो आहे तो एक वाटी पिठासाठी मी एक वाटी गूळ वापरलेला आहे आणि तो गूळ मी इथे एक वाटी पाण्यामध्ये इथे गरम करून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे. अशा प्रकारे दोन वाटी दूध आणि एक वाटी गुळाचे पाणी असं तीन वाटे इथे पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. तर दोन वाटी दूध टाकून झाल्यानंतर मी एक वाटीचं गूळ इथे पाण्यामध्ये वितळून घेतला होता, एक वाटी पाण्यामध्ये. ते इथे वितळलेल्या गुळाचं पाणीसुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हा जो शिरा आहे आपल्याला असं छान गुठळ्याच्या मोडेपर्यंत छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. याला एक वाफ आली की तरीसुद्धा याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या आपोआप इथल्या मोडल्या जातील. त्यासाठी आता आपण याला झाकण ठेवून मस्त पाच ते दहा मिनटं छान वाफ काढून घेऊया. याला मिक्स करताना छान यातल्या गाठी मोडल्या जातील अशा प्रकारे मिक्स करायचं. हा शिरा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरेतला सुद्धा बनवू शकता, काही हरकत नाही. उलट कलरसुद्धा खूप छान येतो, एकदम येलो येलो कलर येतो. यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. थोडं मी इथे वेलची पावडर आणि इथे मनुकासुद्धा टाकून घेतलेले आहे. खूप मस्त असा खमंग शिरा इथे तयार झालेला आहे. खूप मऊसूत असा शिरा होतो, चवीलासुद्धा खूप मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही बघू शकता इथे सगळे आपल्या गुठळ्या जे आहेत ते अगदी मोडल्या गेलेल्या आहे. मऊसूत असा शिरा इथे मस्त असा एकसारखा शिरा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे.
खूप छान असा शिऱ्याचा प्रकार आहे हा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. शिवाय हा शिरा खूप हेल्दीसुद्धा आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा, सगळ्यांना खायला जमणारा असा हा शिऱ्याचा प्रकार आहे. छान मी इथे मनुका टाकून सुद्धा थोडा इथे शिरा मस्त गार्निश करून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसोबत, खमंग रेसिपीजसोबत भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.